महिलांनो, जर या २ गोष्टी रोज नित्यनेमाने करत असाल तर तुम्हाला सोन्याचे दिवस येतील. तुमचे नशीब सूर्यासारखे चमकेल. श्री स्वामी समर्थ. स्त्रिया या २ गोष्टी रोज करते तिच्या आयुष्याचे सोने होते. अशी स्त्री स्वतःचे भाग्य स्वतःच लिहिते. नमस्कार, आजचा हा व्हिडिओ प्रत्येक त्या स्त्रीसाठी आहे जिला घरात राहून सतत असे वाटते की मी काही करू शकत नाही, माझी ओळख घरापुरतीच आहे, माझ्याकडे आर्थिक स्वातंत्र्य नाही, माझ्या मताला किंमत नाही, माझ्या निर्णयांवर कोणी विश्वास ठेवत नाही. आणि अशा विचारांमुळे मनात रोज नकारात्मकता वाढत जाते, आत्मविश्वास कमी होत जातो, स्वतःवरचा विश्वास ढासळतो आणि हळूहळू स्त्री स्वतःपासूनच दूर जाते. पण लक्षात ठेवा, स्त्री कधीच कमकुवत नसते, ती फक्त स्वतःला वेळ देणे विसरते. आज मी तुम्हाला अशा फक्त २ गोष्टी सांगणार आहे ज्या जर एखादी महिला नित्यनेमाने आपल्या आयुष्यात करत असेल, तिने आत्मसात केल्या तर तिचे संपूर्ण आयुष्य बदलू शकते. तिचा आत्मविश्वास वाढतो, तिचे निर्णय चुकत नाहीत, तिचे मन शांत राहते, ती बुद्धिमान बनते, ती आदर्श आई, पत्नी, मुलगी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती स्वतःसाठी जगायला शिकते. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःसाठी वेळ देणं आणि त्या वेळेत ध्यान म्हणजेच मेडिटेशन करणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मनाला उत्साह देणारे सकारात्मक गाणे ऐकणे आणि स्वतःवर प्रेम करायला शिकणे. आता पहिली गोष्ट समजून घ्या. स्त्री दिवसभर सतत काम करत असते. घरकाम, मुलं, नवरा, सासर, माहेर, नातेसंबंध सगळ्यांची जबाबदारी तिच्यावर असते. पण या सगळ्यात ती स्वतःला विसरते. दिवसातून फक्त 15 ते 20 मिनिटे जर ती स्वतःसाठी काढली आणि त्या वेळेत शांतपणे बसून डोळे बंद करून श्वासावर लक्ष केंद्रित केले तर तिच्या मनातील गोंधळ हळूहळू शांत होतो. ध्यान करताना तिला काही अवघड करायची गरज नाही. फक्त श्वास आत घेताना मी शांत आहे आणि श्वास बाहेर सोडताना मी सुरक्षित आहे असे मनात म्हटले तरी पुरेसे आहे. या साध्या सवयीमुळे तिच्या मनाची शांतता वाढते, तिच्या विचारांवर नियंत्रण येते आणि तिचा आत्मविश्वास वाढू लागतो. ध्यानामुळे स्त्री भावनिकदृष्ट्या मजबूत होते. ती कोणाच्याही शब्दांनी लगेच दुखावली जात नाही. ती स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ लागते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती स्वतःवर विश्वास ठेवायला शिकते. आज अनेक स्त्रिया म्हणतात, मला काय येत नाही, मला काहीच जमत नाही. पण हे सगळे मनाचे खेळ आहेत. ध्यानामुळे मन स्पष्ट होते आणि जेव्हा मन स्पष्ट होते तेव्हा स्त्रीला तिच्या क्षमतांची जाणीव होते. आता दुसरीकडे गोष्ट समजून घेऊया जी तितकीच महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे मन उत्साही ठेवण्यासाठी सकारात्मक गाणे ऐकणे.
मैत्रिणींनो, संगीत हे मनावर औषधासारखे काम करते. जेव्हा स्त्री थकलेली असते, उदास असते, तेव्हा आवडती गाणी ऐकली की मन हलके होते, शरीरात ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. घरात काम करताना, स्वयंपाक करताना, झाडू मारताना, फरशा पुसताना किंवा एकटी असताना तिने अशी गाणी ऐकली पाहिजे जी तिला प्रेरणा देतात, जी तिला आनंद देतात, जी तिला स्वतःवर प्रेम करायला शिकवतात. जेव्हा स्त्री आनंदी असते तेव्हा तिचे घर आपोआप आनंदी होते. तिची मुले सकारात्मक बनतात, तिच्या नवऱ्याशी तिचं नातं सुधारते आणि घरात शांतता नांदते. संगीतामुळे स्त्रीचा आत्मसन्मान वाढतो. ती स्वतःला कमी लेखत नाही, ती स्वतःला वेळ देऊ लागते. स्वतःसाठी थोडे जगायला शिकते. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वार्थीपणा नाही, तर स्वतःची किंमत ओळखणे आहे. जेव्हा स्त्री स्वतःवर प्रेम करते तेव्हा ती इतरांनाही अधिक चांगले प्रेम देऊ शकते. आज समाज स्त्रीकडून खूप अपेक्षा ठेवतो, पण स्त्रीनेही स्वतःकडून अपेक्षा ठेवायला शिकले पाहिजे. स्वतःला खुश ठेवणे हे तिचे कर्तव्य आहे. आता या दोन सवयींचा परिणाम स्त्रीच्या आयुष्यावर काय होतो ते समजून घ्या. जी महिला रोज ध्यान करते आणि रोज मन प्रसन्न ठेवणारे संगीत ऐकते ती महिला मानसिकदृष्ट्या मजबूत होते. तिच्या निर्णयांमध्ये स्पष्टता येते. ती कुठल्याही परिस्थितीत घाबरत नाही. तिचे मन शांत असल्यामुळे ती योग्य वेळी योग्य निर्णय घेते. त्यामुळे तिच्या आयुष्यातील अडचणी कमी होतात. आर्थिक बाबतीतही ती हुशार निर्णय घेऊ लागते आणि हळूहळू तिच्या आयुष्यात प्रगती सुरू होते. अशी महिला आदर्श आई बनते, कारण ती मुलांना शांततेने समजावते. आदर्श पत्नी बनते, कारण ती नात्यांमध्ये समतोल ठेवते. आणि आदर्श मुलगी बनते, कारण ती स्वतःची आणि कुटुंबाची दोन्हींची काळजी घेते. या दोन साध्या सवयींमुळे तिच्या आयुष्यात सोन्यासारखी चमक येते. लोक तिचा आदर करू लागतात, तिच्या मताला किंमत मिळते आणि ती स्वतःच्या आयुष्याची नायिका बनते. लक्षात ठेवा, बदल बाहेरून नाही, आतून सुरू होतो आणि हा बदल फक्त तुम्हीच करू शकता. मैत्रिणींनो, आजपासून स्वतःला वेळ द्या, ध्यान करा, गाणी ऐका आणि स्वतःवर प्रेम करा. कारण जी महिला या दोन गोष्टी नित्यनेमाने करते ती महिला सर्वश्रेष्ठच ठरते. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.